मी प्रमोद सस्ते, सातवी न्यूज म्हणजे 11मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. मी शकील सय्यद सोबत आज प्रशासकीय भवन बारामती येथे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची जी निवडणूक आहे त्याची मतमोजणी पार पडते. या ठिकाणी पहिल्या ब वर्गाचं मतदान पार पडलेलं आहे साहेब, आणि आप राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत अजितदादा पवार यांना विजय प्राप्त झालेला आहे. काय सांगाल?
अजितदादा पवार यांना ब वर्गामध्ये विजय प्राप्त झाला आणि अजितदादांनी त्यांच्या विजयाने निलकंठेश्वर पॅनलच्या विजयाची सुरुवात केलेली आहे. ही विजयाची घोडदौड निश्चितपणे शेवटपर्यंत अशीच राहील अशी आम्हाला खात्री वाटते.
नक्कीच आपल्यासोबत जे बोलतायत ते ॲडव्होकेट राहुल तावरे साहेब आहेत. त्यांनी विजयाची घोडदौड ही अशीच चालू राहील, पण आज आतमध्ये मतमोजणी चालू आहे. ही EVM मशीनवरती ही मतमोजणी नसून बॅलेट पेपरवरती आहे. वेळ लागतो आहे त्यासाठी. आतमध्ये नेमकी काय परिस्थिती साहेब?
आतमध्ये सर्वप्रथम त्यांनी मतपेट्या फोडून मताचे सर्व गठ्ठे एकत्र केलेले आहेत, मताची विभागणी केलेली आहे. आता सकाळपासून अनुसूचित जाती जमातीचे जे उमेदवार आहेत त्यांची मतमोजणी चालू आहे. त्यामध्ये आतापर्यंत 7722 मतं ही मोजलेली आहेत. ती माळेगाव, पणदरे आणि सांगवी या तीन गटातील मताची मोजणी झालेली आहे. त्याच्यामध्ये 416 मतांनी रतनकुमार भोसले हे जे निलकंठेश्वर पॅनलचे अधिकृत उमेदवार आहेत ते आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसतं.
निश्चितपणे आपण सांगताय की अनुसूचित जाती माळेगाव, पणदरे आणि सांगवी ह्या गटातले जे उमेदवार आहेत भोसले साहेब ते आघाडीवरती आहेत आणि हीच घोडदौड आपली पुढे सुद्धा चालू राहील असे आपण तिथे एक आश्वासक स्टेटमेंट करताय. निळकंठेश्वर पॅनलला एवढं चांगलं वोटिंग होण्यापाठीमागे आपण नेमकं कशा पद्धतीनं सुरुवातीला प्रचाराची जी यंत्रणा आहे ती राबवली?
प्रचाराची यंत्रणा सुरुवातीपासूनच निलकंठेश्वर पॅनलच्या उमेदवारांनी किंवा कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन प्रचार केला होता. त्याच पद्धतीनं अजितदादा पवार साहेबांनी जो प्रत्येक मतदारसंघामध्ये गावनिहाय जाऊन सभा घेतल्या, त्या सभांच्या धडाकामधून मतदारांचं नक्कीच मतपरिवर्तन झालेलं दिसतं आणि विरोधकांनी जे खोटे नाटे आरोप केले होते त्या आरोपाला मतदारांनी मतपेटीमधून उत्तर दिलेलं सध्या तरी आपल्याला आजच्या या वेळेला दिसतं. कारण आता 416 मतांनी जो उमेदवार आघाडीवर आहेत, अजून त्यांचे तीन गटाची मोजणी बाकी आहे. निरावागज, खांड शिरवली आणि बारामती या तीन गटाच्या मोजणीमधून ते निश्चितपणे निर्णायक अशी विजयी आघाडी घेतील अशी खात्री वाटते.
एकंदरीत चित्र जे तुम्ही सांगताय त्याच्यामध्ये क्रॉस वोटिंग किंवा पॅनल टू पॅनल हे ह्यामध्ये किती अंतर आहे? म्हणजे क्रॉस वोटिंग झालं आहे का, का पूर्णतः पॅनल टू पॅनलच मतदान झाले?
आता सध्या जर आपण बघितलं तर अनुसूचित उमेदवारांची मतमोजणी करताना पॅनल टू पॅनल मतदान झालेलं दिसतं, परंतु वरचे जे उमेदवार आहेत अवर्ग सभासद, ऊस उत्पादक अवर्ग सभासद, त्याच्यामध्ये काही क्रॉस वोटिंग झाले का ते आता आपल्याला थोड्याच वेळामध्ये स्पष्ट होईल ज्यावेळेला त्यांची मतमोजणी चालू होईल. परंतु सध्या तरी जे राखीव उमेदवार आहेत अनुसूचित जाती जमाती, OBC आणि त्याच पद्धतीने दोन महिला प्रतिनिधी राखीव, ह्यांना तरी पॅनल टू पॅनल मतदान झालेलं आपल्याला आढळून येते.
निश्चितपणे जसं नेतृत्वाने आव्हान केलेलं आहे तसंच मतदारांनी सुद्धा पॅनल टू पॅनल मतदान केलेलं आहे आणि ही यशस्वी घोडदौड आहे तुमची.
नेतृत्वावरती संपूर्ण मतदारांचा हा विश्वास हा दिसून येतो आणि एक आदर्श चित्र पूर्ण देशामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक सहकारी साखर कारखान्यामध्ये नेतृत्वाच्या आदेशाचं पालन हे सर्व सभासदांनी आणि हे केलेले आहे. मला सांगा, आता येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये मतदान हे कोणत्या पद्धतीनं काय हे चित्र थोड्या वेळाने आपल्याला कागदोपत्री पाहायला मिळणार आहे. पण दादांनी चेअरमन पद हे मीच चेअरमन होणार हे एक सुरुवातीपासून आपल्याला स्टेटमेंट पाहायला मिळतंय. हे अशा पद्धतीचं स्टेटमेंट किंवा त्यांनी तो निर्णय का घेतला असावा?
आता एक लक्षात घ्या, ह्या तालुक्यामध्ये बारामतीचे आमदार अजितदादा पवार 1 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतात आणि त्याच्यामध्ये आता जवळपास तसं पाहायला गेलं तर माळेगाव कारखान्याचे 22-22.5 हजार सभासद आहेत. त्या माळेगाव कारखान्याच्या सभासदांशी संलग्न असणारे बारामतीची बाजारपेठ आहे, बारामती परिसरातील या कारखान्याच्या संबंधित अनेक व्यावसायिक आहेत. एकंदर पाहिलं तर बहुसंख्य लोक किंवा मतदार वर्ग हा अजितदादांचा ह्या माळेगाव कारखान्याशी संलग्न आहे. त्यामुळे ह्या सर्व सभासदांची, या मतदारांची काळजी घेण्याचं नैतिक कर्तव्य अजितदादा पवार साहेबांचं आहे आणि त्याच कर्तव्याच्या भावनेतून दादांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केली. दादा स्वतः त्या कारखान्याची धुरा हातात घेऊन त्या कारखाना महाराष्ट्रातला एक सहकारी तत्वावर चालणारा आदर्श कारखाना या देशापुढे आणू पाहत आहेत आणि म्हणूनच दादांनी स्वतःची उमेदवारी जाहीर केलेली आहे.
दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री एवढ्या सहकारी साखर कारखाना जो आपल्या जवळचाच आहे त्याच्यामध्ये जर लक्ष घालत असतील तर तंत्रज्ञान आणि दुसरीकडे हार्वेस्टरचा सुद्धा त्यांनी विषय घेतलेला आहे आणि जागतिक दर्जाचं जागतिकरणाचं वार आहे, पूर्ण उदारीकरण आहे देशामध्ये आणि खाजगीकरणाचा एक आरोप झाला त्याच्यावरती की खाजगीकरण खाजगी 100 कारखाने आहेत, सहकारी 100 कारखाने आहेत. ह्या स्पर्धेमध्ये जर दादांनी हा सहकारी साखर कारखाना खाजगी केला हा एक धोका विरोधकांकडून बोलला गेलेला आहे. तर ह्याच्यामध्ये किती तथ्य आहे आणि काय म्हणजे कशा पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये दादा ह्याच्यामध्ये लक्ष घालून ह्या कारखान्याला जागतिक दर्जाचं बनवू शकतात, ह्याबाबत तुमचं मत काय?
एक लक्षात घ्या, दादा कारखाना खाजगी करतील किंवा खाजगीकरणाचा पुरस्कार करतील अशा पद्धतीचा खोटानाटा प्रचार या विरोधकांनी मतं मिळवण्यासाठी केलेला आहे. परंतु आपण जर एक पाहिलं तर अजितदादांनी आजपर्यंत ज्या सहकारी संस्थांमुळे त्यांच्या विचारांनी काम केलेलं आहे, त्यांच्या विचाराचे जे पदाधिकारी त्या संस्थेमध्ये काम करतात, मग कुठलीही सहकारी संस्था घ्या, PDC बँकेपासून प्रगतीपथावर एक उंच शिखरावर गेल्यासारख्या दिसतात आपल्याला. कुठलीही सहकारी संस्था असेल, त्या सहकारी संस्था जी अजितदादांच्या विचारांनी चाललेली आहे त्याच्यामध्ये आज आपल्याला एका वेगळ्या उंचीवर गेलेली दिसते आणि निश्चित दादा सहकाराचे पुरस्कर्ते आहेत आणि हेच संपूर्ण महाराष्ट्राने भारत देशाला दाखवण्यासाठी अजितदादांनी हा माळेगाव कारखान्याची सहकारी साखर कारखाना जो आहे तो एक वेगळ्या हायटेक मॉडेल, एक हायटेक सहकारी साखर कारखाना म्हणजे AI तंत्रज्ञानाच्या बाबत असेल किंवा गाळपाच्या बाबत असेल किंवा आतमध्ये यांत्रिकीकरण आधुनिकीकरण जे असेल कारखान्यामध्ये करण्याचं, हा एक वेगळ्या प्रकारचा मानस डोळ्यासमोर ठेवून यांनी कारखान्याच्या निवडणुकीला दादा सामोरे गेलेले.
आता ही दृष्टी जी आहे पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली बारामतीमध्ये अजितदादा असो किंवा सुप्रियाताई असो, ह्या दोघांच्यामध्ये स्वतः दिसते. परंतु अजितदादांनी ह्यामध्ये लक्ष घातलं. ताईंचा सुद्धा एक पॅनल म्हणजे त्यांचा पक्षाचा पुरस्कृत नसून तो शेतकऱ्यांचा पॅनल आहे आणि चौथा एक कष्टकरी शेतकरी पॅनल आहे. ह्यांचे जर मुद्दे बघितले आपण तर त्यांनी निवडणूक लढवणे म्हणजे निवडून येण्यासाठी नसून ते चळवळ, चौथा जो कष्टकरी पॅनल आहे ते चळवळीतले कार्यकर्ते होते, ते त्यांनी पॉईंट टू पॉईंट वेगवेगळ्या विषयावरती त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. मला सांगा, हे चार पॅनल पडायला नको होते असं वाटतं का तुम्हाला?
नाही, चार पॅनल आता ही लोकशाही आहे, त्याच्यामध्ये किती आपल्याला एकास एक लढत व्हावी असं प्रत्येक कार्यकर्त्याला किंवा एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आपली प्रामाणिक इच्छा असते. परंतु हे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभा राहण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाची स्वतंत्र विचारसरणी आहे, त्या दृष्टीने हे पॅनल झालेले आहेत. पण याच्यामध्ये मतदार कोणाच्या पाठीशी उभा राहतो हे पाहणं आपल्याला फार आज महत्त्वाचं वाटतं या ठिकाणी. आणि आता जर आत्ताच्या वेळेपर्यंत जर आपण कौल बघितला तर मतदार निश्चित नीलकंठेश्वर पॅनलच्या पाठीमागे उभा राहिलेला दिसतो.
अगदी थोड्या फरकानं चुरस चाललेले असं एक चित्र आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि निश्चितपणे आपण सांगताय की नीलकंठेश्वर पॅनल यशस्वी होऊ शकतो आणि चेअरमन दादाच होतील. तर हे होते ॲडव्होकेट राहुल तावरे, नीलकंठेश्वर पॅनल समर्थक. यांनी सुरुवातीपासून प्रचार यंत्रणेमध्ये सक्रिय सहभाग घेतला. प्रत्येक सभेमध्ये त्यांनी स्वतःचं भाषण केलेलं, मी स्वतः ऐकलेलं आहे आपलं भाषण आणि अतिशय प्रगल्भ व्यक्तिमत्व. या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा परिसरातला जो सभासद आपण 22,000 जो ऊस उत्पादक शेतकरी सांगताय तो निश्चितपणे एखाद्या मंत्र्याला जेवढा अभ्यास नाही तेवढा अतिशय प्रगल्भ इकडे शेतकरी आहे. तर मला वाटतं की एक मॉडेल, रोल मॉडेल, एक जागतिकरणामध्ये सहकार तत्वावरती माळेगाव कारखान्याचं प्रथम उदाहरण ठरू शकेल ही आशा व्यक्त करतो. आणि निश्चितपणे आपण आपल्या या निकालाच्या मधून एक 5 ते 10 मिनटं आमच्याशी बोललात त्याबद्दल मी तुमचे खूप आभार व्यक्त करतो. मी प्रमोद सस्ते, संपादक शकील सय्यद सोबत साथी न्यूज MH 11 Phaltan.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, आभारी साहेब.